अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव. शहरातील कारागीर मूर्तींना अंतिम स्पर्श देण्यात मग्न आहेत. भक्ती, परंपरा आणि कलेचा संगम असलेल्या या उत्सवाची तयारी धाराशिव शहरात जोमाने सुरू आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे धाराशिव जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी शहरातील पारंपरिक मूर्ती निर्माते भांगे कुटुंबाच्या कारखान्याला भेट दिली. गेल्या पाच दशकांपासून एकनाथराव भांगे यांनी जपलेला हा सांस्कृतिक वारसा आज त्यांची पुढची पिढी तेवढ्याच भक्तिभावाने पुढे नेत आहे. दत्ताभाऊंनी कारागिरांशी मनमोकळा संवाद साधत त्यांच्या परिश्रमांचं कौतुक केलं आणि आगामी उत्सवासाठी शुभेच्छा दिल्या.
अप्रतिम केलाय.
पाच केले असे, पाच केले असे.
याला हा बरं, बरोबर आहे.
हा, ते येते पण होऊन जाते.
वा, छानच आहे.
ही आपल्या म्हणजे पूर्ण जिल्ह्या आपल्या कारखान्यामध्ये, आपल्याच कारखान्याकडे ही मूर्ती आहे आणि म्हणजे एकदम पूर्ण फुल ही झालेली आहे,
अरे वा.
बुक झाली.
पूर्ण बुक झालेली.
इथून गणपती चौकात विकायचा. आता माल कुठं कुठं चाललाय आपला? लांब हैदराबादच्या पुढे चालला, वरंगल. चाळीस माझ्याकडे आता ती बघा, मला एक मुलगा आहे, मी एकटा. जेवढं होईल त्याला तेवढं आम्ही करतो. आणि पोटापुरता आनंद आहे बघा.
नाही, मला काय मला जाणव मला जाणवलेली सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की तुम्ही गणेश मूर्ती बनवत बनवत गणेश मूर्तीच्या पूजना संदर्भातची किंवा तुम्हाला माहित आहे की आपण जी मूर्ती बनवतो ती मूर्ती आपली लोकांच्या देवाऱ्यात राहणार आहे आणि तिचं पूजन होणार आहे, नित्यपूजामध्ये राहणारी ही मूर्ती आहे. त्यामुळे तुमचा जो त्याला ग्राहकाला देण्यामागचा पैसे कमवण्याचा भाव नाही, तर ती ती आपण बनवलेली मूर्ती त्याच्यात देवाऱ्यात जाऊन बसणारा ही जी सात्विक भाव आहे का, त्या भावामुळे तुम्ही इथपर्यंत आलात.
हा हा इथपर्यंत करेक्ट आला बाबा.
आणि हा, आणि ह्याच्यातला जे सात्विकपणा आहे, मला वाटतं ना की धाराशिवमध्ये एका कारखान्यापासून जी आता पन्नास कारखाने तयार झाले आणि पाचशे लोकांना रोजगार आहे, आणि ती पण डे नाईट.
हा. मी
प्रत्येकातला भाव महत्वाचा. मला ते आल्या आल्या ते आवडलं की मी तुम्हाला प्रश्न पहिला काय विचारला की जो डॅमेज झालेली जी मूर्ती आहे तिचं तुम्ही काय करता, तर तुम्ही सांगितलं हे बघा हे एवढं सगळं डॅमेज झालं आम्ही तसंच ठेवलं.
काय करणार देतच नाही मी कुणाला.
कारण तुम्ही त्याच्याकडे ती व्यापाराची वस्तू म्हणून बघितलंच नाही.
नाही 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 अजिबात नाही.
तुम्ही जर त्याकडे व्यापारातली वस्तू म्हणून बघाल तर ते मग निव्वळ व्यापार झाला.
आणि डोळे काढताना सुद्धा त्याच्यामध्ये डोळ्यामध्ये भाव असतो. जे आरती करतो का आपण, ज्यावेळेस आता बघा तुम्ही गणपती घेतलाय, आरती करायला तर तुम्ही तुमचं लक्ष कुठे राहतं माहिती आहे का?
डोळ्यात
फक्त डोळ्यात राहतंय. आणि डोळ्यात जे भाव राहतंय का ते तुम्हाला मनात उतरतंय. माझ्याकडे देवीच्या लक्ष्मीच्या मूर्त्या मी करतो, देवीच्या मुकोटे, तर ते आरती करताना प्रत्येक जणाच्या डोक्यात एकच विचार असतो की सुंदर डोळे.
ती मूर्तीचा मुकुट आपल्याकडे गुप्तोय.
मग त्यांना मुकोटे रंगवायचे असले तर सुरेश भांगेची तर चला.
काय करायचं तसं आम्ही एकटा पुरणार आहे का सगळ्याला? मी हाता येईल त्याला हात जोडून सांगतो, बाबा आता मला काही काम होत नाही. मला पण एवढं बोलायचं मनोगत माझं बी मनातलं सांगून टाक का कुणाला हे त्याला सांगण्यापेक्षा म्हणलं आले तर तुम्हाला सांगू.
मी स्वतः उद्योजक आहे, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, भाजपचा जिल्हाध्यक्ष आहे. पण मला त्यातल्या त्यात जे आवडलं ते काय आहे की आपली इथं बनणाऱ्या कारखान्यातल्या मूर्त्या हे संपूर्ण महाराष्ट्रभर जातात. म्हणजे पेन नंतर धाराशिव,
हो धाराशिव,
पेन नंतर धाराशिव. आणि धाराशिवला अशी कुठली परंपरा नव्हती. एका कुटुंबानं पन्नास कारखाने उभे केले, त्यामुळे एकातनं दोन, दोनातनं तीन, तीनातनं चार. सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्या जिल्ह्यासाठी अभिमानास्पद आहे.
हो बिलकुल बिलकुल.
धाराशिव आज मूर्ती निर्मितीत पेणच्या खांद्याला खांदा लावत उभा आहे. लाखो रुपयांची उलाढाल असलेल्या या उद्योगात तब्बल पाचशेहून अधिक कारागीर कार्यरत आहेत. त्यांच्यासाठी हे केवळ व्यापार नाही, तर बाप्पाच्या स्वागताची भक्तिभावाने केलेली तयारी आहे.
तुम्ही आलात साहेब, आम्ही काय तुम्हाला काय करू शकलो.
नाही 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 मी तुम्हाला बोलवतो. मी आमदार राणाजी जी सी एम पाटील साहेबांसोबत तुमची बैठक करतो. ते मित्र ह्या संस्थेचे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे अशा नवनवीन कल्पनेला प्रोत्साहित करण्यासाठीची जी काही फंड्स आणि योजना ज्या काही आहेत ती देवाच्या दयेनं गणपतीच्या आशीर्वादानं त्यांना त्याची काय म्हणतात, त्यांना त्याचा अधिकार आहे. त्यामुळे आपण तुमच्या ज्या काही विषय असतील त्यांच्याबरोबर बसून आपण कसे सोडवता येतील ते बघू. आणि मला आनंद वाटला की तुमचे प्रश्न नाहीत, प्रश्न नाहीत असा उद्योजक पहिला मिळाला मला. चला, thank you.
कारागिरांच्या हातातील जादुई कलेतून उलगडणारा गणरायाचा देखणा अवतार आणि संपूर्ण शहरात दुमदुमणारा जयघोष.